नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीची सध्या डॉक्युमेंट पडताळणी म्हणजे कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया प्रत्येक त्या ठिकाणी 23 जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा एक प्रश्न वारंवार मला विचारला जातोय, तो म्हणजे सर, आमचं नाव WAITING यादीमध्ये आहे किंवा प्रतीक्षा यादीमध्ये आहे, तर त्या ठिकाणी आमचं सिलेक्शन होऊ शकेल का किंवा आम्हाला संधी त्या ठिकाणी मिळेल का? तर याबाबतच मी तुम्हाला अतिशय सविस्तरपणे याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमचे सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. त्यासोबतच मित्रांनो, आपलं हे यूट्यूब चॅनल आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करावं अशी विनंती आहे. त्याचबरोबर आपल्या मित्रांना, जे ग्रामीण भागातील तरुण तरुणी असतील, बंधू भगिनी असतील, तर त्यांनासुद्धा तुम्ही आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून प्रत्येकाला आपल्या मोफत व्हिडिओंचा, मोफत मार्गदर्शनाचा लाभ घेता येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, जे गट क आणि गट ड प्रवर्गातील संवर्गातील जे काही पदं आहेत, तर त्या प्रत्येक पदांसाठी म्हणजे एकूण जागा जेवढ्या असतात तर त्याच्यापेक्षा 5 ते 10 उमेदवार त्या ठिकाणी प्रतीक्षा यादीमध्ये घेतले जात असतात. म्हणजे ही एक प्रकारे त्या संबंधित विभागाची सेफ साईड असते किंवा एक अतिरिक्त विद्यार्थी यासाठी ते वेटिंगला घेऊन ठेवतात की जेणेकरून ज्यांची अंतिम निवड झालेली आहे, समजा एखाद्या डिपार्टमेंटमध्ये 50 विद्यार्थी फायनल झालेले आहेत आणि 5 विद्यार्थी हे वेटिंगला आहेत, तर या 50मध्ये यदा कदाचित जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा जर एखाद्या विद्यार्थ्याला दुसरीकडे नोकरी मिळाली, किंबहुना समजा एखादा विद्यार्थी हा त्या ठिकाणी तलाठी म्हणून लागलेला आहे आणि भविष्यात जर त्याची MPSCमधून निवड झाली, तर अशा वेळी मात्र मग हा विद्यार्थी जेव्हा राजीनामा देतो तर ते पद रिक्त राहतं आणि ह्या रिक्त राहिलेल्या पदावर मग प्रतीक्षा यादीतील जो पहिला उमेदवार असतो तर त्याला त्या ठिकाणी संधी मिळत असते. किंवा बऱ्याच वेळेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये म्हणा किंवा बऱ्याच वेळेला जो जात प्रवर्ग असतो तर त्याबाबत सुद्धा जर काही डॉक्युमेंट, आवश्यक डॉक्युमेंट असतील ते नसतील तर अशा वेळीसुद्धा त्या विद्यार्थ्याची जी संधी आहे, म्हणजे ज्याची अंतिम निवड झालेली आहे, तर त्याची संधी रद्द होऊ शकते किंवा जाऊ शकते आणि त्याच्या जागी मग प्रतीक्षा यादीतील उमेदवाराला त्या ठिकाणी संधी मिळते. म्हणजे अशा 2-3 शक्यता आहेत ज्यांच्यामुळे मित्रांनो प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते. परंतु हे जे चान्सेस आहेत तर ते फक्त 1% चान्सेस आहेत की कारण बरेचसे विद्यार्थी हे कंटिन्यूज नोकरी करत असतात आणि कंटिन्यू ते आपल्याला मिळालेली नोकरी करत असल्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मात्र कमी मिळू शकते. आता शेवटी तुमचं नशीब आहे, तुमचं शेवटी सद्भाग्य आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याने त्या ठिकाणी त्याची या महिन्याभरामध्येच जर निवड होत असेल दुसऱ्या ठिकाणी, MPSC म्हणा किंवा दुसऱ्या ठिकाणी, आणि त्याने जर ते राजीनामा दिला तर आणि तरच वेटिंगच्या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी मिळते. म्हणजे वेटिंगचे जे उमेदवार आहेत तर पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरचा जो कोणी त्या प्रवर्गातील विद्यार्थी असेल, उमेदवार असेल, तर त्याला चान्सेस आहेत की जर वरचे जर जे विद्यार्थी आहेत, जे 50 आपण उदाहरणादाखल जे घेतले होते त्याच्यातून जर एखाद दुसरा जर कमी होत असेल तर यांना त्या ठिकाणी संधी मिळते. त्यामुळे वेटिंगच्या उमेदवारांना तर माझं सांगणं आहे की ते होईल तेव्हा होईल. समजा तुमचं सुदैव चांगलं असलं तर तुम्हाला त्यात संधी मिळू शकते, परंतु आपण त्या ठिकाणी दुसऱ्या तयारीला, दुसऱ्या परीक्षेच्या तयारीला लागायला हरकत नाही, कारण खूप संधी कमी मिळते मित्रांनो. हे म्हणजे मी तुम्हाला नकारात्मक सांगतोय किंवा काय असं अजिबात नाही, तर जी वस्तुस्थिती आहे त्याबाबत सांगतो आहे. आता बरेचसे विद्यार्थी मित्र म्हणतात की सर मग प्रतीक्षा यादी ही कधीपर्यंत व्हॅलिड असते किंवा किती दिवसापर्यंत संधी आहे की एखादा विद्यार्थी ते सोडून जातो आहे आणि मग प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना ते घेतात. तर मित्रांनो, खूप जास्त दिवससुद्धा म्हणजे 6 महिने वगैरे अशातला प्रकार नाही. 6 महिन्यापर्यंत ही वेटिंग यादी, वेटिंग लिस्ट राहत नाही. परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर आणि जॉईनिंग लेटर एकदाचे दिले गेल्यानंतर फक्त 1 महिन्यापर्यंत, 1 ते 1.5 महिना त्या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी असते. त्यानंतर मात्र मग त्या जागा रिक्तच ठेवल्या जात असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना माझं सांगणं आहे की वेटिंग यादीमध्ये जरी नंबर असेल तरी तुम्ही दुसऱ्या तयारीला लागायला हरकत नाही, कारण त्याची शाश्वती अतिशय कमी असते. अशा पद्धतीने मित्रांनो, तुमचा जो वेटिंग यादीतील, प्रतीक्षा यादीतील जो काही प्रश्न होता, जी काही शंका होती, तर तो थोड्या अंशी क्लिअर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.